पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगारात किती वाढ होणे अपेक्षित आहे, जाणून घ्या सविस्तर पाहूया. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगारात किती होणार वाढ? तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. तेरा जुलै दोन हजार चोवीस. आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे सुमारे एकोणपन्नास लाख सरकारी कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यामध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. केंद्र सरकार व दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करते. सध्या देशात सातवा वेतन आयोग लागू असून दीड वर्षानंतर आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. केंद्रातील मोदी सरकार लवकरच पुढील वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने हालचाल करू शकते. आगामी अर्थसंकल्पात याबाबत काही प्राथमिक घोषणाही होऊ शकतात असे बोलले जात आहे. त्याचबरोबर सरकारी कर्मचारी ही आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची आतुरतेने वाट पाहत आहेत. जानेवारी दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग लागू झाला. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाची शिफारसी जानेवारी दोन हजार सोळा सव्वीसपासून लागू होऊ शकतात असे मानले जात आहे. ह्या गोष्टीमध्ये बदल होतील. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे मूळ वेतन, भत्ते, निवृत्ती वेतन आणि इतर आर्थिक लाभामध्ये वाढ होणार आहे. सर्वप्रथम कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहेत, कारण वेतन आयोग कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता डी आणि पेन्शनधारकासाठी महागाई सवलत डी आर यासह इतर भत्ते ठरवण्यासाठी सूत्रही तयार करतो. नुकत्याच समोर आलेल्या एका अभ्यासपूर्ण अहवालात आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पट सेट केला जाऊ शकतो असे म्हटले जात होते. असे झाल्यास आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर झाल्यामुळे मूळ वेतनात आठ हजार रुपयांनी वाढेल आणि त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपयावरून सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढेल. मूळ वेतन आणि महागाई भत्त्यासह एकूण उत्पन्नात पंचवीस ते पस्तीस टक्क्याच्या दरम्यान वाढ होईल. सातव्या वेतन आयोगामध्ये दोन पॉईंट सत्तावन्न पट फिटमेंट फॅक्टर लागू करण्यात आला होता आणि त्यामुळे किमान वेतन सुमारे चौदा पॉईंट एकोणतीस टक्क्यांनी वाढले होते. यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान वेतन अठरा हजार रुपये झाले. अर्थमंत्री निर्मला सीतारामन तेवीस जुलै रोजी दोन हजार चोवीस पंचवीसच्या सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार आहेत. केंद्र सरकारच्या अर्थ कर्मचाऱ्यांच्या संघटनेने आगामी अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी आधीच सुरू केली आहे. एवढेच नाही तर कर्मचारी व कामगारांनी यासाठी अनेक प्रस्तावही तयार केले आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणेच्या राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी केंद्र सरकारला आठव्या वेतन आयोगाच्या मागणीसंदर्भात पत्र लिहून आयोगाची स्थापनेची मागणी केली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे सुमारे एकोणपन्नास लाख सरकारी कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना फायदा होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे एकूण एक कोटीहून अधिक लोकांना या याचा थेट फायदा होणार आहे.
महत्त्वाचे शब्द आणि अर्थ, त्यांचे अर्थ. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? सर्व केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन फिटमेंट फॅक्टरनुसार ठरवले जाते. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुधारित वेतनाची गणना करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या गुणाकार घटकाचा संदर्भ दिला जातो. सुधारित वेतन संरचनेत नवीन वेतन निश्चित करण्यासाठी त्यात विद्यमान वेतन श्रेणी आणि वेतनाची ग्रेडचा फिटमेंट घटकाद्वारे गुणाकार केला जातो. उदाहरणार्थ, सातव्या वेतन आयोगामध्ये दोन पॉईंट सत्तावन्न पट फिटमेंट फॅक्टर लागू करण्यात आला होता, ज्यामुळे किमान वेतन सुमारे चौदा पॉईंट एकोणतीस टक्क्यांनी वाढले होते. यानंतर किमान वेतन अठरा हजार रुपये झाले.